नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी आज जो पेपर घेण्यात आला होता त्यामध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले होते त्याच प्रश्नाच्या मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये उत्तरासहित स्पष्टीकरण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर बघूया कोणते प्रश्न विचारण्यात आले होते. पहिला प्रश्न होता, रजिया सुलतान हिच्या वडिलांचं नाव काय होते? तर योग्य उत्तर होतं शमसुद्दीन इल्तुमिश. मित्रांनो, ही शमसुद्दीन इल्तुमिशची मुलगी होती रजिया सुलतान. तिचा मित्रांनो जन्म बघा 1205मध्ये झाला आणि तिने 1236 ते 1240पर्यंत दिल्ली सल्तनतवर राज्य केले होते. आणि मित्रांनो, रजिया सुलतान ही दिल्ली सल्तनतची पहिली आणि एकमेव महिला होती. दिल्लीच्या तख्तावरती बसणारी ही एकमेव महिला होती मित्रांनो रजिया सुलतान. पुढचा प्रश्न होता, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या चळवळीनंतर सरदार हे पदवी देण्यात आले? योग्य उत्तर होतं बारडोली सत्याग्रह. आणि हा बारडोली सत्याग्रह मित्रांनो केव्हा झाला होता? तर तो 1928मध्ये झाला होता आणि त्यावेळेस त्यांना सरदार ही पदवी मिळाली होती. बारडोली हे गुजरात राज्यामधील आहे. त्यांनी ब्रिटिशांनी लादलेल्या करांविरुद्ध हा एक मोठा लढा होता. पुढचा प्रश्न बघू, खालीलपैकी पंचायत राजचा सर्वात वरचा स्तर कोणता आहे असा प्रश्न मित्रांनो विचारण्यात आला होता. काल पण मित्रांनो पंचायत राजवरती प्रश्न विचारण्यात आला होता की महाराष्ट्रामध्ये पंचायत राजचे किती स्तर आहेत? तर योग्य उत्तर होतं 3 आणि ते कोणकोणते आहेत ते पण आपण व्यवस्थितरित्या स्पष्टीकरण दिले होते. आणि बघा आजच्या शिफ्टमध्ये पण पंचायत राजवरती प्रश्न विचारण्यात आला होता. तर योग्य उत्तर होतं जिल्हा परिषद. बघा मित्रांनो, गाव पातळीवरती ग्रामपंचायत असते, तालुका पातळीवरती पंचायत समिती असते आणि जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद असते. पुढचा प्रश्न बघू, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणती गुफा नाही? ऑप्शनमधून आपल्याला निवडायचं होतं. बघा या ठिकाणी मी दिलेलं आहे महाराष्ट्रातील कोणकोणत्या गुफा आहेत त्या: अजिंठा लेणी, वेरूळ, घारापुरी, एलिफंटा लेणी, कार्ले, भाजे, कान्होरी लेणी, पितळखोरा लेणी आणि बेडसे लेणी ह्या महाराष्ट्रातील गुफा आहेत मित्रांनो. पुढच्या शिफ्टमध्ये यावरती जर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला तर तुमचा प्रश्न चुकला नाही पाहिजे. पुढचा प्रश्न बघू, राज्यसभेत एकूण किती सदस्य असतात? तर योग्य उत्तर होतं 245.
मित्रांनो, राज्यसभेत जास्तीत जास्त 250 सदस्य असू शकतात. आणि तुम्हाला जर पुढच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले की सध्या लोकसभेत एकूण सदस्य संख्या किती आहे, तर त्याचं तुमचं योग्य उत्तर असेल 543. आणि जास्तीत जास्त किती असू शकतात मित्रांनो लोकसभेत सदस्य संख्या, तर ती आहे 550. बघा मित्रांनो, महाराष्ट्रामधून लोकसभेवरती आणि राज्यसभेवरती काही सदस्य निवडून जातात, जे की राज्यसभेसाठी 19 सदस्य निवडले जातात आणि लोकसभेसाठी 48. आणि मित्रांनो, तुम्हाला जर विचारण्यात आला का महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे, तर ती आहे 288. आणि विधान परिषदेची किती आहे, तर ती आहे 78. यावरती तुमचा प्रश्न चुकला नाही पाहिजे पुढे जर विचारण्यात आला तर. पुढचा प्रश्न होता, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? योग्य उत्तर होतं आलोक आराधे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, तर ते आहेत आलोक आराधे. जर तुम्हाला पुढच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले की सर्व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, तर तुमचं योग्य उत्तर असणार भूषण रामकृष्ण गवई. कोण मित्रांनो? भूषण रामकृष्ण गवई. आणि तुम्हाला जर विचारण्यात आलं की सर्व उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली, तर ती स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झाली. लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न होता, सध्या राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा मित्रांनो, राज्यसभेचे अध्यक्ष हे देशाचे उपराष्ट्रपती असतात, त्यामुळे आपलं योग्य उत्तर होतं जगदीप धनखड. बघा, राज्यसभेचे अध्यक्ष हे देशाचे उपराष्ट्रपती असतात. आणि सध्या जर तुम्हाला लोकसभेचे अध्यक्ष विचारले असते तर योग्य उत्तर असणार तुमचं ओम बिर्ला. पुढच्या शिफ्टमध्ये जर प्रश्न आला का लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत, तर ते आहेत ओम बिर्ला. आणि कितव्या लोकसभेचे आहेत हे मित्रांनो, तर ते आहे 18वी लोकसभा. प्रश्न क्रमांक पुढचा बघू, पियुष गोयल यांचा मतदारसंघ कोणता आहे? तर योग्य उत्तर मुंबई उत्तर. उत्तर मुंबईमधून हे निवडून गेलेले आहेत मित्रांनो. आणि त्यांच्याकडे कोणत्या खात्याचे पद मित्रांनो आहे, तर ते आहेत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री. लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न, आनंदीबेन पटेल या कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? योग्य उत्तर होतं उत्तर प्रदेश. मित्रांनो, आणि ह्या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत, तर ते आहेत गुजरात. आणि गुजरात या राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न बघू, छत्रपती संभाजी महाराज यांनी छदुगामते हा किताब कोणाला दिला होता? तर योग्य उत्तर होतं कवी कलश यांना. कवी कलश यांना छदुगामते असे म्हटले जाते. तसेच मित्रांनो, याशिवाय त्यांना कुलमुखत्यार असे देखील म्हणले जाते. कुलमुखत्यार लक्षात राहू द्या.
पुढचा प्रश्न, खेलो इंडिया समुद्र गेम 2025 कोठे आयोजित करण्यात आले होते? तर योग्य उत्तर होतं दादरा आणि नगर हवेली आणि दीव दमन या ठिकाणी खेलो इंडिया समुद्र गेम 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कोठे आहे? तर ती आहे चिली या देशामध्ये. पुढचा प्रश्न होता, वर्षे 2024-25मध्ये EPI ठेव व्याजदर किती टक्के होता? तर योग्य उत्तर होतं 8.25%. पुढचा प्रश्न बघू, खालीलपैकी कोणत्या राज्यात जांभा खडक आढळतो? तर योग्य उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जांभा खडक महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळतो, जो विशेषतः कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या पायथ्याशी आढळतो. आणि या खडकाचा रंग कोणत्या प्रकारचा आहे? तर तो आहे लाल. पुढचा प्रश्न बघू, खालीलपैकी कर्नाटक जिल्ह्याला एकूण किती जिल्हे लागून आहेत? मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे जिल्हे विचारले होते की कर्नाटक या राज्याला महाराष्ट्राचे एकूण किती जिल्हे लागून होते? तर ते आहेत 7. आणि कोणकोणते बघा, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग असे 7 जिल्ह्यांची सीमा ही कर्नाटक या राज्याला लागून आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी धनप्रभारित कण कोणता आहे? आपल्याला योग्य उत्तर निवडायचं होतं, तर योग्य उत्तर होतं प्रोटॉन. प्रोटॉन हा धनप्रभारित कण आहे. आणि जर तुम्हाला तृण प्रभारित कण विचारले पुढच्या शिफ्टमध्ये तर त्याचं तुमचं योग्य उत्तर असेल इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन हा तृण प्रभारित कण आहे आणि प्रोटॉन हा धनप्रभारित कण आहे. पुढचा प्रश्न, मानवी हृदय किती कप्प्यांनी बनलेले आहे? तर योग्य उत्तर होतं 4. मानवी हृदय हे 4 कप्प्यांनी बनलेले आहे. पुढचा प्रश्न होता, इंद्रयुद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान होतो? तर योग्य उत्तर भारत आणि रशिया या दरम्यान इंद्र युद्धाभ्यास होतो. जो युद्ध अभ्यासचे मित्रांनो, युद्धसराव जे होतात देशांमध्ये ते तुम्ही व्यवस्थितरित्या पाठ करून घ्या. प्रत्येक शिफ्टमध्ये याच्यावरती एक तर प्रश्न विचारण्यात येतोच. आणि हा इंद्र युद्धाभ्यास मित्रांनो नेव्ही, भारतीय नेव्ही आणि रशियन नेव्ही या दरम्यान झालेला आहे. पुढचा प्रश्न, सातारा येथील जंगल सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर योग्य उत्तर होतं बाळासाहेब देसाई आणि TR Phulpagar. Balasaheb Desai आणि TR Phulpagar यांनी सातारा येथील जंगल सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील बिळशी येथे जंगल सत्याग्रह झाला होता आणि मित्रांनो त्याला झेंडा सत्याग्रह असे देखील म्हणतात. जर तुम्हाला विचारण्यात आले की झेंडा सत्याग्रह कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला होता तर योग्य उत्तर असणार सातारा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.